हातकणंगले मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांच्या प्रचार यंत्रणेत विस्कळीतपणा आलाय. वारणा पट्ट्यातील अंतर्गत गटबाजी आणि भाजपचा सवतासुभा यामुळे अशोकराव माने अडचणीत आल्याचं सध्या चित्र आहे. हातकणंगले विधानसभेची निवडणूक जाहीर झाल्यापासून महायुतीचा उमेदवार कोण याबाबत राज्य पातळीवर अनेक चर्चा झाल्यानंतर जनसुराज्य पक्षाचे नेते आमदार विनय कोरे यांच्या आग्रहाखातर शिंदे गटाच्या वाट्यातून जनसुराज्य पक्षाचे अशोकराव माने यांना उमेदवारी मिळाली. परंतु आवाडे गटानं माने यांच्या कार्यकर्त्यांना कोणत्याच मेळाव्यात सहभागी करून घेतलेलं नाही. दुसरीकडे महायुतीच्या घटक पक्षात मोठ्या प्रमाणात नाराजीचा सूर उमटत असून वारणा पट्ट्यातील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आल्यानं मानेंची डोकेदुखी वाढली. त्यामुळं भाजप, शिंदे गट, राष्ट्रवादी आणि माने यांच्या कार्यकर्त्यांनी अलिप्त राहण्याचा निर्णय घेतल्याची चर्चा मतदारसंघात जोरात सुरू आहे. दुसरीकडे महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना उमेदवारी मिळाल्यापासूनच प्रचार यंत्रणा राबवणाऱ्या कारभाऱ्यांचा हेकेखोर आणि अनागोंदी कारभार अनेकांना खटकत आहे. कारभाऱ्यांच्या मनमानी पद्धतीमुळे महायुतीतील घटक पक्षाचे नेते, कार्यकर्ते वैतागले आहेत. दरम्यान दोन दिवसांपूर्वी वाठार परिसरात वारणा पट्ट्यातील दोन गटात श्रेयवादाच्या कारणावरून वादावादी होऊन एक गट नाराज झाला. त्यातून महायुतीतून बाहेर पडण्याचा विचार केला होता. दरम्यान अशोकराव माने यांनी त्या गटाची मनधरणी करून त्यांना कसंबसं थांबवलं. त्याचप्रमाणे अशोकराव माने यांच्या पाठिंब्यासाठी हुपरी परिसरात मागील आठवड्यात आमदार प्रकाश आवाडे गटाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याच्या आदल्या रात्री नियोजनासाठी बोलावलेल्या बैठकीत परिसरात आवाडे गटाच्या तरुणांनी उद्धट आणि एकेरी भाषा वापरून आवाडे यांच्या संस्थेतील उच्चपदस्थ पदाधिकाऱ्याचा अपमान केल्यामुळं वातावरण मोठ्या प्रमाणात तणावपूर्ण बनलं होतं. त्यावेळी सुद्धा आमदार प्रकाश आवाडे यांनी नाराज तरुणांना शांत केलं. अशा अनेक कारणांमुळे मतदारसंघात महायुतीचे उमेदवार अशोकराव माने यांना अडचणींनी घेरलंय. त्यामुळे माने यांची पिछेहाट होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.